मित्रहो मी अरूण राठोड, सर्वांना माझा नमस्कार, जय सेवालाल, राम राम, जय होलिका माता. बंजारा समाजात होळीचा सण म्हणजे एक आनंदाची पर्वणीच होय. बंजारा समाजाच्या होळी सणाची खरी सुरुवात दांडी पौर्णिमेला सुरुवात होऊन प्रत्येक तांडावस्तीत डफडे वाजून बंजारा लेंगी गीताला सुरुवात होते आणि होळी आली रे आली की पारंपरिक वेशभूषा किंवा एकाच रंगाच्या साड्या परिधान करून तांड्यातून जो व्यक्ती वारला अशा घरी जाऊन त्यांचे सांत्वन करतात व आपल्या खेळात सामावून घेतात व तेही आपले दुःख विसरून लेंगी खेळतात व त्यानंतर ज्या घरी पुत्ररत्न प्राप्त होते त्या घरी जाऊन आपल्या संसारातील सर्व सुख दुःख विसरून जातात व मोठ्या आनंदाने होळी धुरुडा हा सण साजरा करण्यात येतो. पहा सविस्तर.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, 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 असे घडगे रे सेवालाले.
गोरू गोरा भाई रे गोरू माई लायो वनवास। मारे नायक नागेरा लिदो का। गोरा भाई रे नायक नागेरा लिदो का।